कृपा बोल बोल अरे जगतगुरु तुपा नाथ महाराज के इनाम आलोच तर तू कलावो सोडूनंकर का लागो आज आपने सेवादास महाराज रो गुण गाए कोनी काही सेवादास महाराज नेमका का छक्का करता रे हूं साधु संत के रूप मा छ हाई शरीर कला कलावो ब्रह्मपति ये रे मई सेवादास महाराज री मूर्ति तो वो मूर्तिन ठोड़सो को हाला करता हाला रे जान कर We're <laughs> not i

अरे साधू धादा बोला ए धाला, धाला, निरुनी ठेवला फक्त साधू केल की जन्म म्हणून माहिती मुक्त ये संत सेवा दास महाराज ये साधू रूपमा जे मेलो त्याने साधू रूप मा आज सेवादास महाराज इन आपो चरितो देखे तर खरो खास कतोत सेवादास महाराज एकाजी पुरी दतलेगारी वाह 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 सेवाजे दाबे दा दा निरंकारी रे आनो रे दा दादा रे आगे काशी पुरी दसवादारी दसवादारी कत देखेर जा हाउ दसवादारी कोनी है आतेरो देखेर जा है आतेरो ये आते काशी पुरी दसवादारी सेवा दे दबे दे, दे रे आलू साधू संत दशवेद्वारी काशी पुरी तर सोडवण करणं तर तू विचार करण तू कुणची करतानी आणि तारतो जर विचार कर गो शेवादास महाराज आपले सामन खरो सामने नारू। नारू। ना ना Yeah! करावे करा रहे आसन आनंद रहे जन्म मरण का लागो जन्म मर में तो एक मुक्त जरूर आप लेना तो कौन सी गंगा विचार करूं लगी है हमें इनके जब हम काशी निकले थे केदारनाथ बद्रीनाथ सारी पशुपति हिंदिया कतीज कोनी सापलो कतीज कोनी पद कद सा मोका मिले तो मुझे ढूंढे रे बंदे मैं तो तेरे पास एक लागो मोको जत तो पर संकट पड़िया वो तो मार ना में भज वो तो मत भेट दू तू तो तोने ना भेटे दल का तू कुर्सी दया महागोली कर रो जी पद चक्रवारी तेरी कुटी अंतरी सुंदरी अरे मैं गंगा वाए सुंदरी गंगा वाओरी बाबा दाचनी दागे दल क तू अनुभवे है देखो

रंबाबाई नामदेव जाधव समते ग्यारह रुपया जनाबाई मोहन जाधव समते 21 रुपया शारदाबाई देवा जाधव समते 11 रुपया येमुनाबाई पवार समते 11 रुपया कमलभाई भंडस जाधव समते 11 रुपया आणि ताराबाई अनिल जाधव समते 21 रुपया धन्यवाद धन्यवाद आणि केशोला मंडले समते 21 रुपया धन्यवाद धन्यवाद चलो वंनी सुरुवात महाराज दशक ना ठोकरण के महाराज एक मिनट एक मिनिट

Yeah, okay. विचार करू लागे मीराबाई भाई च रतन सिंग महाराज बंजारा थोरी बाबा ओरो रो भजन चाहू काय केला बंजारा तू कटे दिया तू तर तू विचार केला कटे दिया कोई कच्चे यारीर पेटे में आई थी नौ मीना चौदह ने तो कच्चे हैं तो यारीर पेटे रुक रुक आ रोजी पर मीना रोज बाबा बाकीर मीना कच्चे बिता आणि केरे माय घालना आई थी तू विचार कर तार तू विचारे दे। बेदारी है दे। कहते दिखाओ

पश्चिम मार्ग रो खोल बाबा ये माई यादीर कचरा न खोल खोलतानी मार्ग पकड बाबा उनीता काय कच का सद्गुरु विनाश ना सोयीन धरावे पाय सद्गुरूच कोणती मालमेव आपल्याला तर शेवादास हो। काय मालूम या शेवादास काय मालम ज्याला तुकूबाला आल्या का के केमेला तुकूबा रा क भजम काय केमेला जेव्हा न होत्या चराचरण तेव्हा पाहिला हा पंढरपूर हा पंढरपूर मध्ये कुळसो हा पंढरपूर कोणी हाय पंढरपूर हाय जाऊ काया दे गा दे, काया दे कुठ कुठ सोधू तुला जीवाचा विसावा पंढरीचा पंढरी माझा असावा देवा मीराबाईन बाबा या पण चे मीराबाई रे माय भंग वेगीचा आपण सुर संपत्ती पाटला करायचा आणि खर संपत्ती छोड मेजेचा कचऱ्यांत खर संपत्ती आणि खोट्या संपत्ती गुणगाणगायचा खोट्या संपत्तीर गुणगाळ आये साधू संता बोल लीकवन वसाई आशूर संपती था अर्दुना ना दूरे धन्या कूल चा पहलो यह विचार करना बाबा आणि पठीय बारगे नादू, पठीय मारगे नादू जान के ना दू काया देका, डेका पन